राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज ठाण्यातील नवीन होत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या इमारतीची पाहणी केली. अत्याधुनिक सुविधा असलेल्या या रुग्णालयाचं लोकार्पण लवकरच पार पडणार असल्याची माहिती यावेळेला देण्यात आली. दहा मजली या इमारतीत एकूण नऊशे सुपर स्पेशालिटी बेड्स उपलब्ध करून देण्यात आलेत. रुग्ण आणि नातेवाईकांच्या सोयीसाठी सात मजली पार्किंगची सुविधा उभारण्यात आली असून रुग्णालयाच्या छतावर इमर्जन्सी सेवांसाठी हॅलिपॅड देखील तयार करण्यात आलं आहे. पाहणी दरम्यान आरोग्यमंत्री आंबेडकर यांनी विविध विभागांचा आढावा घेतला. उपकरणं, वॉर्ड व्यवस्था, I C U आणि रुग्णवाहिका व्यवस्था तपासली. मात्र या दौऱ्यात महावितरण विभागातील अधिकारी उपस्थित नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही इतक्या मोठ्या कामाची पाहणी करण्यासाठी आलोत आणि तुमच्यातलं कुणीही नाही म्हणजे तुम्ही ग्रेट माणसं आहात, असं म्हणत त्यांनी अनुपस्थित अधिकाऱ्यांना झापलं. या इमारतीमुळे ठाणे आणि परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक आरोग्यसेवा उपलब्ध होणार असून रुग्णालय ठाणे जिल्ह्याचे आरोग्य सेवा केंद्र म्हणून महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
ठाण्याचे सुपुत्र, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ज्याच्याकडे बघितलं जाते तो ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. <clears throat> या कामाची गती आदरणीय साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली आणि अतिशय वेगाने हे काम सुरू आहे. काम अंतिम टप्प्यात आहे. आज सुद्धा आरोग्यमंत्री म्हणून मी येथे येत असताना एका महिन्याभरामध्ये याचं लोकार्पण कसं करता येईल, त्यासाठी काय उणीव आहेत, अजूनही किती गतिमान काम करायला पाहिजे, याच उद्देशाने इथं आलोय. ठाणे, पालघर, पलीकडच्या बाजूला रायगड आणि गुजरातला जाणाऱ्या सुद्धा गुजरात बॉर्डरपर्यंतच्या सगळ्या लोकांसाठी हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं अशी ठाणेकरांची भावना होती, या संपूर्ण परिसरातल्या सर्व नागरिकांची भावना होती. आणि आदरणीय शिंदे साहेबांनी आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाचं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल अशी ज्याची ओळख होईल अशा पद्धतीचे हॉस्पिटल उभा केले. काम गतीनं सुरू आहे. एम एस सी बीचं काम आहे, बाकीचे आणि शेवटच्या टप्प्यातली जी काम आहे त्या सगळ्याची सुद्धा पूर्तता लवकरात लवकर व्हावी याच उद्देशाने आज या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे.
हेलिपॅड देखील असणार आहे, त्यामुळे मोठी सुविधा या ठिकाणी आरोग्यासाठी मिळणार आहे.
ठाणे जिल्ह्यातूनच सगळे हायवे जातात. आपण बघितलं असेल, गुजरात हायवे असेल, कोकणला जोडणारा रस्ता असेल, पलीकडे लोणावळ्याकडून तिकडे जाणारे रस्ते असतील, या सगळीकडे जाणाऱ्या रस्त्यांपासून साहजिकच ऍक्सिडेंटच्या वेळेला सुद्धा हेलिपॅड इथं उपलब्ध असावं ही सुद्धा कन्सेप्ट इथल्या सगळ्या ठाणेवासियांची होती. त्यामुळेच हेलिपॅड सुद्धा इथं उभा केलेला आहे आणि मला असं वाटतं की या सगळ्याचा उपयोग भविष्यकाळात सर्व नागरिकांना होणार आहे.